रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे एक्क्याण्णव. परमेष्ठी पदा तुच्छ मानिती सर्वदा, हेची ज्याचे धन सदा हरीचे चिंतन. इंद्रपदादिक भोग भोग नव्हे तो भवरोग, सार्वभौम राज्य त्यासी काही नाही काज. पाताळीचे आधिपत्य ते तो मानिती विपत्य, योगसिद्धी सार त्यासी वाटे ते असार. मोक्षायेवढे सुख सुख नव्हे तेची दुःख, तुका म्हणे हरिवीण त्यासी वाटे अवघासीण. खरे भगवत भक्त ब्रह्मदेवाच्या पदालाही सर्व काळ तुच्छ मानतात. हरीचे अखंड चिंतन करणे हेच ज्यांचे धन आहे त्यांना इंद्रपदाचे भोग भोग नसून भवरोग आहेत असे वाटते. सार्वभौम राज्य असले तरी त्यांना त्याच्याशी काही कर्तव्य नसते. पाताळ लोकाचे अधिपती होणे म्हणजे अंगावर आपत्ती ओढवून घेणे होय. आणिमादिक योगसिद्धीत काहीच सार नसून त्या असार आहेत. मोक्षासारखे महत्तर सुख, पण ते सुख नसून दुःख आहे असे ते समजतात. तुकाराम महाराज म्हणतात, एका हरिचिंतना वाचून सर्व काही त्यांना दुःखच वाटते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.